महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.
येत्या तेरा मे रोजी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक होत असून महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्यात लढत रंगणार आहे. याच पार्श्वभूमीवर राहुरी तालुक्यातील गावात आपण आलो असून सामान्य मतदारांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेणार आहे. आपल्यासमोर काही तरुण पण आहे. नेमकी काय भावना आहे की अं, सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यात सामना होणार आहे? काय वाटतं तुम्हाला?
नाही, निवडून तर सुजय विखे येणार आहे, कारण आम्हाला मोदी साहेबांचे हात बळकट करायचे. आणि काय आलं, सध्याला आमच्या गावात जे वातावरण चालू आहे, अं, काही थोडं समाजकंटकांनी आपल्या हिंदू समाजावर अत्याचार केला होता, त्यासाठी आम्हाला मोदी साहेबांचे हात बळकट करायचे.
निश्चित असं, अं, काका, तुमचं काय मत आहे? निलेश लंके आणि सुजय विखे यांच्यात सामना होतोय, आपलं काय वाटतं, कोण निवडून येणार?
ते सुजयदादाच विखे पाटील येणार आहे. सगळं म्हणजे कामं चांगले आहे, सगळे रोडचे बिडचे सगळे कामं चांगले आहे, व्यवस्थित त्यांचे. लक्ष माजून ते बहुत मिळून येणार.
यांच्यात सामना होतो, काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
निलेश लंके.
का बरं?
याचा त्याचं म्हणजे कामं चांगले आहेत, कामं चांगली आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे शेतीमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. सात चार साडेचार हजार रुपये आज सोयाबीन आहे, कापसाला भाव नाही. त्याच्यामुळं बदल होणारच. आणि चाळीस वर्षे एकाच घरात सत्ता आहे. नवीन लोकांना जनतेला नवीन मनुष्य पाहिजे, आता नवीन खासदार पाहिजे असं दुसरे काय.
तेरा तारखेला नगर दक्षिणसाठी मतदान होते. तुमचं काय मत आहे की सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यात काय लढत होईल आणि कोण विजय होईल?
सुजय विखे.
का बरं?
अं, सुजय विखे यांनी बरेचसे कामं केलेले आहे आणि मोदी सरकारची कामही चांगली आहेत, त्यामुळे सुजय विखेच विजय होतील असं.
काका आहेत, त्यांनाही विचारू आपण की तेरा तारखेला मतदान होते, अहमदनगर दक्षिण मधून निलेश लंके आणि सुजय विखे परस्पर उमेद उमेदवारी आहे, अं, काय वाटतं तुम्हाला?
सुजय विखे.
का बरं?
कामं चांगली आहे त्यांची.
मतदारसंघात आहे अहमदनगर दक्षिण मतदारसंघ, त्यामध्ये लंके आणि विखे यांच्यात लढत होती. काय मत आहे तुमचं, कोण निवडून येईल आणि कोण निवडून यावं?
सुजय दादा विखे निवडून येतात प्रचंड बहुमतानी आणि जो लांब आहे हम उसे लाएंगे.
काका, तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे बुवा, लंके साहेबांनी आलं म्हणजे बदल होऊ शकते.
का बरं आणि निलेश
मग जरा मन- नवीन चेहरा संधी दिली तर फायदा होऊ शकते असं आमचं म्हणणं आहे.
तीन दिवसांनी लोकसभेचं निवडणूक होते, अहमदनगर दक्षिण मध्ये सुजय विखे आणि निलेश लंके यांचा सामना होणार आहे. तुमचं काय मत आहे, एक तरुण मतदार म्हणून तुम्ही काय सांगा?
तरुण मतदान म्हणून मी एवढंच सांगेल की माझं मत फक्त हिंदुत्वासाठी असेल. जो हिंदुत्वाच्या बाजूने उभा आहे त्यासाठी आम्ही खंबीर पाठिंबा देणार. आमचं मत सुजय विखेंसाठी.
का बरं? म्हणजे सुजय विखेंनी हिंदुत्वात आहे, इतर कोणती कामं या भागात झाल्या?
या भागामध्ये हिंदूंचे जे वाद झाले असतील त्यामध्ये खंबीर पाठिंबा असेल. अ, जे लँड जिहादच्या गोष्टी होत असतील त्यातही भाजप सरकारचा सगळ्यात मोठा पाठिंबा आहे. या सर्व गोष्टींमुळे आमचा पाठिंबा मोदी सरकार आणि त्याचा सुजय विखेंना खंबीरपणे पाठिंबा असेल.
तेरा तारखेला लोकसभेची निवडणूक होते आणि अ, सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यात अ, तुल्यबळ लढत होती. काय सांगाल की तुम्ही अ, लंके की विखे?
विखे पाटील.
का बरं?
विखे पाटलाचं तसं बघितलं तर विकास भरपूर आहे. रोड आहेत, गरिबाची सेवा आहे, अपंगाला मदत आहे, सगळ्याला मदत केलेली आहे. बरोबर. दुसरी गोष्ट, आम्हाला विखे आहे किंवा लंके हा विषय आमच्या डोक्याने नाही. आम्हाला हिंदुत्व पाहिजे. आमच्या गोवा गावामध्ये कानिफनाथाचं मंदिर आहे, त्या मंदिरासाठी आम्ही सगळं लढतोय. काय हा महत्वाचा प्रश्न आहे.
महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.